फोन आले आणि आपल्या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना एक आवाहन करण्यासाठी आपण या ठिकाणी मी आपणा सर्वांसोबत दोन शब्द बोलणार. यावेळेसची जी निवडणूक होणार आहे लोकसभेची, तर ती निवडणूक तशी बघितलं तर आपल्या सगळ्यांच्या सोबत निगडीत अशी निवडणूक आहे. कारण Raosaheb Danve साहेबांचा 2014 पासून आपल्या कारखान्याच्या माध्यमातून आपल्या कारखान्याला फार सपोर्ट वेळोवेळी दादांच्या माध्यमातून आपल्याला भेटलेला आहे. त्यामुळे मी हक्कानं आपल्या सर्वांना माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्यासाठी मत मागण्यासाठी आपल्या सर्वांसमोर उभा आहे. मला फक्त एक 7 अशी कारणं तुम्हाला सांगायची आहे की आपण भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांना का विजयी करावं, अशी मी 7 कारणं आपल्याला सांगणार आहे. आणि मला विश्वास आहे की ती 7 कारणं तुम्हाला पटतील आणि इतर लोकांच्या भूलथापाला बळी न पडता तुम्ही दानवे साहेबाला एक शिक्का, तुम्ही तुमचे कुटुंब, नातेवाईक, आपल्या गावातले सर्व लोक तर ते मतदान करतील, अशी 7 कारणं मला तुम्हाला सांगायचे. सगळ्यात पहिल्यांदा जे उमेदवार आपल्या समोर आहेत रावसाहेब पाटील दानवे दादा भारतीय जनता पक्षाचे, तर त्यांचा स्वभाव हा सर्वसामान्य माणसामध्ये मिसळण्याजोगा स्वभाव, ग्रामीण भागाशी नाळ असलेला स्वभाव, गोरगरिबाच्या सुखदुःखामध्ये प्रत्येक ठिकाणी आणि इतक्या मोठ्या पदावर पोहोचून सुद्धा जमिनीवर पाय असणारा नेता आपला. आणि मला सांगायचं की आज केंद्रीय मंत्री राहिल्यापासून सुद्धा गरिबाच्या घरी बसण्यापर्यंत म्हणजे जमिनीवर पाय ठेवून वागणारा जो नेता आहे तर तो दानवे साहेब आहे. आणि अशा माणसाला बळ देण्याचं खरं काम आपल्या सर्वांची एक जबाबदारी म्हणून करण्याची आपल्याला गरज. त्याच्यामुळे नंबर 1 ची गोष्ट मला सांगायची की त्यांचा जो स्वभाव आहे तर तो सर्वसामान्य माणसासोबत, त्याच्या कुटुंबासोबत, प्रत्येक माणसासोबत, ग्रामीण भागातल्या जनतेसोबत त्याच्या प्रत्येक सुखदुःखात कामा येणारा स्वभाव. दुसरं मला असं सांगायचं आहे की आपल्याला हे जे मत द्यायचे दानवे साहेबांना तर ते विकासासाठी द्यायचे. खऱ्या अर्थानं मागच्या 5 वर्षामध्ये जेव्हा मोदी साहेबांचं सरकार केंद्रामध्ये आलं तेव्हापासून आपण बघतोय की कुठंतरी आता आपण विकासाच्या प्रवाहाच्या दृष्टीने आपण चालायला लागलोय.
दानवे साहेब 20 वर्षापासून खासदार आहे, परंतु मागच्या 5 वर्ष ते सत्ताधारी पक्षाचे खासदार आणि सत्ताधारी पक्षाचे खासदार मागच्या 5 वर्ष त्यांना भेटल्यामुळे आपल्या भागाला कुठेतरी आता विकासाची दिशा मिळायला लागली. त्यामध्ये जर आपला DMICचा प्रकल्प असेल आपल्या पैठण तालुक्यातील हजारो एकर जमीन ॲक्वायर करून किती मोठ्या प्रमाणात काम चालू आहे शासनाचं, तुम्हाला सगळ्यांना माहिती. हा DMICचा जो प्रकल्प आहे तर तो सगळा कंप्लीट झाला तर तुम्हाला सांगायचं आहे की पुण्यासारखं स्वरूप औरंगाबादला यायला वेळ लागणार. त्याच्यानंतर जालना आणि औरंगाबादच्या मध्ये एक ड्राय पोर्ट झालं, काम सुरू आहे. म्हणजे आपल्याला परदेशामध्ये जर माल पाठवायचा असेल तर आपल्याला मुंबईला जावं लागतं, JNPT जावं लागतं. आपल्याला जर साखर पण एक्सपोर्ट करायची असेल तर आपल्याला मुंबईवरनं साखर एक्सपोर्ट करावी लागतं. परंतु हे ड्रायपोर्ट झाल्या ज्यावेळेस चालू होईल, एक 2-3 वर्षामध्ये ड्रायपोर्टचं काम सगळं कंप्लीट होईल आणि ज्यावेळेस परदेशातला माल इथं आणि इथला माल परदेशात जायला लागेल तर त्यावेळेस आपली साखर सुद्धा आपण या ड्रायपोर्ट पासून आपण परदेशात घेऊन जाऊ शकतो. त्याचप्रमाणे नॅशनल हायवेचे बरेचसे मार्ग जे आहेत ते आपल्या तालुक्यामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये बरेचसे नवीन मार्ग जे आहेत नॅशनल हायवेचे आपल्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपले आता मंजूर झाले, ज्याच्यामुळे दळणवळणाची साधनं वाढणार. तसेच आपला जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे खेरड्याचा आपल्या प्रकल्पाचा, त्याच्यासाठी पण भरीव प्रमाणामध्ये निधी उपलब्ध झालेला आहे. तर या सगळ्या माध्यमातून जी विकासाच्या दृष्टीने आता आपण वाटचाल करतोय तर तो विकास अशा पद्धतीने पुढे जावा आणि जे कामं आपल्या हातात घेतलेले ते कामं कंप्लीट व्हावे. हे कामं कंप्लीट करण्यासाठी रावसाहेब दादा दानवेंना पुन्हा एकदा खासदारकीची संधी देण्याची आपल्या विकासासाठी आपल्याला गरज आहे. नाहीतर इतर जर उमेदवार कुठला निवडून आला तर हे सगळी जी मोठी मोठी कामं जी आता आपल्या कार्यक्षेत्रामध्ये चालू झालेली आहेत तर ती कामं पुढे घेऊन जाण्याची तितकी दानत जी आहे तर ती कुठल्या दुसऱ्या उमेदवारामध्ये नाही. कारण एक भक्कम जो उमेदवार आहे ज्याला महाराष्ट्रावर देशाच्या पातळीवर आज मान सन्मान आहे, ज्यांना एक शब्द जर टाकला तर आपली कामं होऊ शकतात, तर असा उमेदवार आज आपल्यामध्ये आहे. त्याच्यामुळे दानवे साहेबांना निवडून आणणं आपल्याला आपल्या तालुक्याच्या आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी फार गरजेचं आहे की जे पण विकास कामं आपले आता चालू झालेले आहेत तर त्याला गती मिळून ते सगळे कंप्लीट होतील आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखर फार चांगल्या पद्धतीने आपला एक भाग जो आहे तो औद्योगिक दृष्ट्या असू द्या, शेतीच्या दृष्ट्या असू द्या, दळणवळणाच्या दृष्ट्या असू द्या, सगळ्या गोष्टींना पुढे गेलेला आपल्याला दिसेल. त्यामुळे विकासाच्या दृष्टीनं सुद्धा दानवे साहेबांना मत देणं फार गरजेचं आहे. तसंच मला एक फार महत्वाचं सांगायचं आहे की एक दमनगंगा पिंजळ अशा पद्धतीचा एक प्रोजेक्ट नदीजोड प्रकल्प जो आहे तर तो भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं नदीजोड प्रकल्पामधला एक हातात घेतलेला आहे.
जे मुंबईला समुद्रामध्ये जे पाणी वाहून जातं महाराष्ट्र आणि गुजरातच्या बॉर्डरवर, ठीक आहे, दमनगंगा नदी आहे, तर तिच्या तिथलं जे पाणी पडतं तर सगळं समुद्राला 150 TMC पाणी वाहून जातं. म्हणजे आपल्या जायकवाडी धरणाच्या दीडपट पाणी जे आहे तर ते समुद्राला वाहून जातं. तर ती नदी दमनगंगा नदी जोडून तिथं बोगदा टाकून त्या नदीचं पाणी गोदावरी नदीला जोडण्याचं जे काम आहे तर ते शासनानं हाती घेतलंय. 20,000 करोड रुपयाचा तो प्रकल्प आहे. आणि जर ते पाणी तिकडचं दमनगंगेचं पाणी ज्यावेळेस गोदावरी नदीला जोडलं जाईल तर त्यावेळेस 12ही महिने आपलं जायकवाडी धरण 100% भरलेलं राहील. आणि हे जे काम आहे हे काम येणाऱ्या पिढीला, आपल्या पिढीला, सगळ्यांसाठी म्हणजे एक नवसंजीवनी ठरणार आहे. कारण दुष्काळाची परिस्थिती याच्यानंतरच्या भविष्यकाळामध्ये जे आहे तर त्या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेता आपल्याला पाण्याची फार जास्त गरज आहे. त्यामुळे जायकवाडी धरण 100% भरेल जर जे दमनगंगा नदीचं जर गोदावरी नदीला आपण जर जॉईन केली तर. ते काम सध्या चालू आहे. आणि ज्यावेळेस आपल्या भागातला सत्ताधारी पक्षाचा ज्यावेळेस खासदार इतक्या मोठ्या ज्याला मान सन्मान आहे असा ज्यावेळेस निवडून जाईल तर तो माणूस जो आहे तर त्या ठिकाणी स्वतःचं वजन वापरून ह्या सगळ्या प्रकल्पाला गती देऊ शकतो. त्यामुळे एक फार महत्वाची गोष्ट आहे की जर दानवे दादा निवडून आले तर ह्या प्रकल्पाला सुद्धा मोठी चालना मिळेल. त्यामुळे जो विकासाच्या दृष्टीनं मी जो बोलतोय तुम्हाला की DMIC असू द्या, आपल्या भागामध्ये नॅशनल हायवेज असू द्या, हा जे दमनगंगा नदी आणि गोदावरी नदीचा जोड करण्याचा प्रकल्प असू द्या, या सगळ्या गोष्टींसाठी विकासासाठी दानवे साहेबांना मत देणं फार गरजेचं आहे. मला अजून एक फार महत्वाचं सांगायचं आहे की दानवे साहेब ज्यावेळेस मंत्री झाले, मंत्री झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष झाले, त्यामुळे पूर्ण राज्यामध्ये आणि पूर्ण देशामध्ये दानवे साहेबांच्या रूपानं आपल्याला मराठवाड्यामध्ये एक पॉवरफुल नेता जो आहे तो बऱ्याच वर्षानंतर भेटलेला आहे. आणि कुठलाही प्रदेश जर आपण बघितलं तर विकसित व्हायचं असेल तर त्या नेत्याच्या बोलण्याला वजन पाहिजे, राष्ट्रीय पातळीवर असू द्या किंवा राज्य पातळीवर असू द्या. आणि दानवे साहेबांच्या रूपानं आज आपल्या नेत्याला ते वजन प्राप्त झाले. त्याच्यामुळे अशा नेत्याला बळ देणं फार गरजेचं आहे, कारण वर्षानुवर्षानंतर अशा पद्धतीचे नेते जे आहेत ते तयार व्हायला वेळ लागतात. त्यामुळे आपल्या सर्वांची एक जबाबदारी आहे की आपल्या नेत्याला जे तर अजून जास्त बळ जर आपण दिलं तर राष्ट्रीय स्तरावर ज्या नेत्याच्या बोलण्याचं वजन आहे, ज्या नेत्यांनी बोलल्यानंतर कामं होतात, तर ती कामं आपली लवकरात लवकर होते. त्यामुळे आपल्याला असं कुठला एखादा खासदार निवडून द्यायचा की ज्याला कोणीच ओळखत नाही, त्यामध्ये काही अर्थ नाही. आपल्याला शानने अभिमानाने आपण सांगू शकतो की दादा आमचे खासदार आहेत आणि दादाकडे कुठलं काम आपण घेऊन गेलं, ठीक आहे, तर तुम्हाला सांगतो की 100% दादाच्या आज बोलण्यात इतका पॉवर आहे की त्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे दादाला अजून आपल्याला जास्तीत जास्त बळ देण्याची गरज आहे. अजून एक फार महत्वाचं मला सांगायचं आहे की Raosaheb Danve साहेबांना मतदान अजून का करायचं, तर त्यामुळे सगळ्यात अजून एक महत्वाची गोष्ट आहे की वर मोदी सरकार, सगळ्यांना माहिती आहे, छोट्या मुलापासनं आबालवृद्धापर्यंत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं झालंय की म्हाताऱ्या बाया ज्यावेळेस मतदान करायला जातात तर त्यावेळेस त्या म्हणतात की बाबा मोदीचं बटन दाखव. तो जो इलेक्शन ऑफिसर असतो त्याला विचारतात मोदीचं बटन दाखव. तर असा विषय आहे की देशामध्ये मोदी सरकार येणार आहे हे काळ्या दगडावरची रेघ. मग आपल्याला प्रवाहासोबत चालणं गरजेचं आहे. आपण प्रवाहाच्या विरुद्ध जर चाललो तर आपला विकास होणार नाही. वर मोदी सरकार आहे, खाली पण आपल्याला दानवे साहेबांचीच गरज आहे. जर आपण काही विचित्र जर सपोज आपल्याकडनं घडलं तर अशा परिस्थितीमध्ये पुन्हा आपण जे आता विकासाच्या दृष्टीनं लागलेलो आहे तर तो आपला तालुका असेल, आपला जिल्हा असेल, परत एकदा मागं खेचलं जाईल. कारण विरोधी पक्षाचा खासदार आपल्या इथं आणि वर मोदी सरकार अशा पद्धतीचं जर समीकरण करायचा काही लोकांचा प्रयत्न जो आहे तर तो फार चुकीचा आहे, तो विकासाशी फार जास्त बाधक आहे. त्याच्यामुळे जर वर ज्या पक्षाचं सरकार असेल त्या पक्षाचाच खासदार जो आहे तर तो आपल्याला खाली असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे वर जर मोदी सरकार आहे तर खाली आपल्याला दानवे साहेबांच्या रूपानं आपला एक खंदा खासदार जो आहे तर तो विकासासाठी आपल्याला लोकसभेत पाठवायचा आहे. त्यामुळे हे चौथी रिझन असं आहे की ज्यामुळे आपण दानवे साहेबाला मतदान करावं. मला अजून एक पाचवं मला असं सांगायचंय की जनतेशी संपर्क असलेला नेता आहे Raosaheb Danve, म्हणजे जनतेशी संपर्क असलेले नेते. मला तुम्ही सांगा, आता सध्या Raosaheb दानवेंच्या विरोधात जे उमेदवार उभे आहेत आणि काही या लोक ज्या उमेदवारांचा प्रचार करतायत ते मागच्या वेळेस पण उभे होते, मागच्या वेळेस पण उभे होते आणि त्यांचा चेहरा आपण 5 वर्षानंतर परत एकदा आता बघतोय. 5 वर्ष कुठं होते हे नेते? हे कोणत्या लग्नाला आले, कोणाच्या मौतीला आले, कोणाच्या दहाव्याला आले, कोणाच्या सुखदुःखात आले, कुठल्या कामासाठी आले, की कुठलं आंदोलन केलं किंवा कोणाचे प्रश्न यांनी सॉल्व्ह केले. 5 वर्षापूर्वी हेच नेते उभे होते ना, जे आज Raosaheb दानवेंच्या विरोधामध्ये आज पुन्हा एकदा प्रचार करतायत. हे जे नेते आहेत तर ते 5 वर्ष कुठं होते? 5 वर्षानंतर फक्त निवडणुकीला तिकीट भेटलं म्हणून परत एकदा ते आले. जर त्यांना खरोखरच जर खासदार व्हायचं होतं तर ते 5 वर्ष जनतेच्या संपर्कात का नाही राहिले? जसे Raosaheb Danve 24 तास जनतेच्या संपर्कात आहेत, 18-18 तास काम करणारा नेता आहे, 18-18 तास काम करणारा नेता आहे. रात्री 2 असू द्या, 3 असू द्या, दादा तुम्हाला सांगतो प्रवासात असतात, कंटिन्युअस कामं चालू असतात. त्यामुळे मला एक गोष्ट सांगायची की जनतेशी 5 वर्ष कंटिन्युअस संपर्कात असलेले नेता आहे, पूर्ण महाराष्ट्र ढवळून काढलेला नेता आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात जे लोक आहेत तर ते काय आहे की निवडणुकीला उभे राहतात, पडले का गायब होतात. मग त्यामुळे असे जे नेते आहेत तर त्यांना परत 5 वर्षानंतर तुमच्याकडे आलेले आहेत तर त्याच्यापेक्षा आपल्याशी 5 वर्ष संपर्कात असलेला जो नेता आहे तर अशा नेत्याला मतदान करण्याची आज आपल्या सगळ्यांना गरज आहे. अजून एक मला फार महत्वाचं सांगायचं आहे की आपल्याला ब्रह्मकमळ माहिती असेल, ब्रह्मकमळ जर उमललं तर आपण शुभ मानतो, बरोबर का?
आपल्या संस्कृतीमध्ये ब्रह्मकमळाला इतकं वैशिष्ट्य आहे, म्हणजे ज्या ठिकाणी ब्रह्मकमळ उमलतं तर त्या ठिकाणी सुख समृद्धी नांदते. आणि भारतीय जनता पक्षाचं जे कमळ हे जे चिन्ह आहे तर ते ब्रह्मकमळच आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा जर ते उमललं तरच आपल्याला सुख समृद्धी आपल्याला लाभणार. त्यामुळे कमळ जे तर आपल्या माध्यमातून घरोघरी उमलावं, आपल्या जिल्ह्यामध्ये कमळाच्या जे चिन्ह आहे, ठीक आहे, तर तेच मताधिक्याने निवडून यावं, ठीक आहे. ह्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की कमळ जे आहे तर ते एक शुभ प्रतीक आहे आणि कमळच्या माध्यमातून आपण एक समृद्धी जी आहे ते ब्रह्मकमळाच्या माध्यमातून आपण एक समृद्धी आपल्या लोकांपर्यंत आणू. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे की कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका. सर्व शेतकरी, कामगार, शेतमजूर सर्वांना मला विनंती आहे की एक फार अशी संधी आहे की देशाच्या पातळीवर यानंतर नाव होईल असा नेता जो आहे तर आपण आपल्या माध्यमातून मागच्या 5 वर्षात एक सपोर्ट दिलेला आहे. याच्यानंतर अजून जास्त आता बदनापूरला अमित शाह साहेबांची सभा झाली जालन्याला, त्यांनी आपल्या कारखान्याचं सुद्धा नाव घेतलं त्या सभेमध्ये की मी कारखान्यावर आलो होतो 5 वर्षापूर्वी, म्हणजे अजून आठवतं साहेबांना, तुम्हाला हे सांगतो, त्याची व्हिडिओ क्लिप आहे. आणि त्यांनी एवढंच सांगितलं की Raosaheb Danve साहब को आप अच्छे वोटिंग से आप भेजो, देश पातळीवरचा नेता करायची जबाबदारी आमची. जसं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब आज आपल्यामध्ये हयात नाहीत, पण जसं गोपीनाथ मुंडे साहेबांकडे ग्राम विकास खातं आलं होतं, फार मोठं बजेट त्या खात्याचं होतं, दुर्दैवानं साहेब आपल्यामधनं गेलेत, परंतु असं एखादं जे खातं आहे तर ते असं मोठं खातं जे आहे तर Raosaheb Danve साहेबांना केंद्रामध्ये मिळेल. आणि जर केंद्रामध्ये जर आपला एखादा इतका मोठ्या लेवलचा जर मंत्री वगैरे झाला तर आपल्या इथले छोटे छोटे जे प्रॉब्लेम्स असतात ते सगळे प्रॉब्लेम जे आहेत तर आपण हक्कानं आपण सॉल्व्ह करून घेऊ शकतो. जर या व्यतिरिक्त जर समजा असं काही झालं की दुसरा एखादा माणूस खासदार झाला तर त्या माणसाला एक सर्वसामान्य खासदार होईल आणि त्या खासदाराच्या बोलण्याला जे आहे ना तर कुठंच वजन राहणार नाही. आणि जर त्याच्या बोलण्याला वजन नाही राहिलं तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्या लोकांचे कामं जे आहेत तर ते ठिकठिकाणी अडतील. त्यामुळे फार मला महत्त्वाचं सांगायचं आहे की आपण जे तर आपल्या भागातून असा आपल्यासमोर एक संधी आहे, असा एक उमेदवार आपल्यासमोर आहे की ज्या उमेदवाराच्या बोलण्याला वजन निर्माण होणार. आणि फार महत्त्वाचं अजून एक मला सांगायचं जे तुमच्या माझ्या आयुष्याशी निगडीत आहे आजपर्यंत, मोदी शासनानं साखरेला एक हमी भाव दिला. मोदी शासनानं साखरेला एक हमी भाव दिला की हे 31 रुपयाच्या खाली साखर विकल्या जाऊ नये. आधी 29 केली, नंतर 31 केली. साखर कारखानदारी, त्या साखर कारखानदारीवर अवलंबून असणारे कर्मचारी, या सगळ्यांच्या, शेतकरी, या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये एक फार सकारात्मक असं पाऊल जे आतापर्यंत जितके पण सरकार होऊन गेले ज्यांनी हा विचार नाही केला, पण तो विचार जो आहे तर या सरकारने केला आणि साखरेला एक किंमत ठरवून दिली. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे पेमेंट जे आहेत तर ते रेग्युलर देण्यासाठी मदत झाली, कामगारांच्या पगारासाठी मदत झाली आणि एकंदरीत साखर कारखाने जे अडचणीमध्ये आहेत तर त्याला ओव्हरऑल बाहेर काढण्यासाठी एक मदत यानंतरच्या काळामध्ये होणार. आणि जे ह्या शासनाने सर्वप्रथम हे गोष्ट हिरली की जर शेतकऱ्यांना भाव द्यायचे असेल, कामगारांचे पगार जर रेग्युलर व्हायचे असतील तर साखरेला भाव मिळाला पाहिजे. कारण जर साखरेलाच भाव मिळाला नाही तर किती पण मोठा तुर्रम खा आला तर तो काहीच करू शकत नाही, कारण जो प्रोडक्ट तुम्ही उत्पादन करता त्यालाच भाव नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट जी आहे ती ऐतिहासिक गोष्ट म्हणजे आजपर्यंत तुम्ही आमचे सगळे म्हणजे आयुष्य गेले या साखर कारखानदारीमध्ये, ही गोष्ट जी घडली नाही तर ती या शासनाने केली, ज्याच्यामुळे आज आपल्या खिशामध्ये नाही का चार पैसे खेळायला लागलेले आहेत. मी तुम्हाला पगार देऊ शकतो रेग्युलर, कशामुळे? जर साखरेला भाव नसते तर मी पण अडचणीत आलो असतो. आपण शेतकऱ्यांना पेमेंट करू शकलो, कशामुळे? जर साखरेला भाव नसते तर आपण करू शकलो नसतो. म्हणजे ही सगळं जे अर्थकारण आहे सर्वप्रथम जे आहे तर ते या शासनानं, या मोदी सरकारनं यावेळेस समजून घेतलं आणि साखरेला सुद्धा हमी भाव दिला. येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचे चांगले चांगले निर्णय जे ते सरकारच्या माध्यमातून होत आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की पूर्ण देशामध्ये एक लहर आहे, आपण कुणीही प्रवाहाच्या विरुद्ध विचार करू नये. आपण सर्वांनी एक दिलानं आपण सर्व लोक आपल्या तालुक्यातले आहेत, आपण प्रत्येक जण ग्रामीण भागाशी जुडलेले आहे. उद्या तुम्ही आपापल्या गावाला मतदानाला जाणार आहेत तर तुमचे भावकीतले लोक असतील, तुमचे मित्र कंपनी असतील, तुमचे घरातले कुटुंबीय असतील, सर्वांना उत्स्फूर्तपणे मतदान करायला सांगा. आणि मी हक्कानं दानवे साहेबांचा निरोप घेऊन तुमच्या सर्वांना मत मागण्यासाठी, म्हणजे आपण सगळे कुटुंबातले त्यांना हक्कानं तुम्हाला सांगायला आलोय की तुमचं मत तर आहेच, पण तुमच्या माध्यमातून तुम्ही जो आहे तर आपल्या ह्या विकासाच्यासाठी दानवे साहेबांचे हात बळकट करण्याची आपल्याला गरज आहे. त्यामुळे मी सर्वांना एक आग्रहाची विनंती करतो की भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार श्री रावसाहेब पाटील दानवे दादा यांच्या कमळ निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजय करा अशी मी तुम्हा सर्वांना जाहीर प्रार्थना करतो. आणि दोन शब्द.
संपलं.
अभी.
सचिन सरनी.